नमस्कार वायटी फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आपण आज बनवणार आहोत काठियावाडी लग्न समारंभामध्ये बनवली जाणारी शाकभाजी बनवणार आहोत. ही शाकभाजी खूप उत्कृष्ट आहे, परत चवीला सुद्धा खूप स्वादिष्ट लागते. पहा, वांग, गवार आणि बटाटा ह्या तीन भाज्या असतात त्या शाकभाजीमध्ये आणि ह्या तीन भाज्या वापरून आणि त्यामध्ये काही असे काठियावाडी पद्धतीचे मसाले बनवून त्यामध्ये ॲड केले जातात आणि ही काठियावाडी रेसिपी शाकभाजीची बनवली जाते. पहा, खूप उत्कृष्ट होते, खूप चविष्ट होते ही. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहताल ना ह्या रेसिपीचा आणि ही रेसिपी बनवताल तेव्हा तुम्हाला त्याची टेस्ट घेताल तेव्हा तुम्हाला समजेल की खरंच किती उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी ही काठियावाडी शाकची रेसिपी आहे. खूप सुंदर होते. पहा, आपल्याकडे आता महाराष्ट्रामध्ये लग्न समारंभामध्ये शाकभाजी शक्यतो होत नाही, पण काठियावाडी लोक अजून सुद्धा लग्न समारंभामध्ये काठियावाडी शाकभाजी करतात. पहा, खूप अप्रतिम होते. आता जो मसाला ह्या काठियावाडी रेसिपीमध्ये, काठियावाडी शाकभाजीमध्ये जो मसाला आपण प्रथम करणार आहोत तो मसाला मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण जे दोन चटणीचे मसाल्याची पेस्ट आहे ना ते मी तुमच्यासोबत नंतर कधीतरी शेअर करेल, कारण हे दोन असे मसाले सिक्रेटली आहेत की ते खूप एक एक विशिष्ट पद्धतीने हे दोन मसाले बनवले जातात. पहा, आणि त्याचा फ्लेवर पण एक खूप म्हणजे वेगळाच लागतो. पहा, आणि ते जर मसाले आता आपण बनवत बसलो ना तर हा व्हिडिओ खूप लॉंग होईल, त्यामुळे मी थोडक्यात हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे, थोडक्यात ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर जर वायटी फॅमिली तुम्हाला पण ही काठियावाडी लग्न समारंभामध्ये बनवलेली काठियावाडी शाकभाजीची रेसिपी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातील पुणे जिल्ह्यातील तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, आज अनंत चतुर्दशी आहे. आपले गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. अनंत चतुर्दशीच्या आपल्या सर्व वायटी फॅमिलीला माझ्या व माझ्या परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. आणि तसेच ज्यांचा ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर वायटी फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात काठियावाडी लग्न समारंभामध्ये बनवली जाणारी काठियावाडी शाकभाजीची रेसिपी रिंगणानूगवारफलीबटाटानूशाकभाजी.
मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये कढीपत्ता, फरसाण, पोडी मसाला.
पोडी मसाला आहे हा आणि हे फरसाण आहे.
मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे हे पोडी मसाला आणि फरसाण. तसेच यामध्ये आपल्याला आता शेंगदाण्याचा कूटसुद्धा ॲड करायचा आहे आणि चिली फ्लेक्स ॲड करायची.
याच्यामध्ये आता गुंटूर चिली ॲड करायची थोडीशी.
आता हा सर्व मसाला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. बारीक करून घ्यायचा म्हणजे एकदम पा फाईन पावडर करून घ्यायची आहे. आणि एक सांगू का, हा मसाला सात ते आठ दिवस सहज असा टिकून राहतो.
त्याने हा मसाला आपला तयार झालेला आहे.
अशा पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे.
हा आपला मसाला तयार झालेला आहे. खूप सुंदर होतो, याचा वास पण खूप सुंदर.
ह्याचा अरोमा आहे ना खूप असा मस्त येतो, फार असा सुगंध सुटलाय पहा पूर्ण घरात. आता हे जे वांगी आहेत ना, वांगीचे देठ कापून टाकायचे आणि ह्याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. वांगी चिरून घेतल्याच्या नंतर यामध्ये गवार घालायची आहे. गवार किती, अवघी पंचवीस ग्रॅम गवार घालायची आहे आणि गवार पण अशी क घालायची की दोनच तुकडे करायचे आहेत त्या गवारीचे. जर ती मोठी असेल तर त्याचे दोनच तुकडे करा, छोटी असेल तर फक्त देठ आणि शिरा काढून टाका आणि ती गवार स्वच्छ धुवून घ्या. तर पहा आपण गॅस सुरू करून गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलेलं आहे तळण्यासाठी वांगी. तेल कडकडीत तापल्यानंतर अशा पद्धतीने आपण त्यामध्ये ही वांगी तळून घेतलेली आहेत.
हे गवारीच्या शेंगा आहेत ना, हे आपल्याला
आता गॅस बंद करायचा कारण तेल गरम आहे आणि त्या बंद गॅस करून ह्याच तेलामध्ये छान अशी गवार तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही गवार पण तळून घेतलेली आहे. आता गॅस पुन्हा सुरू करायचा आणि त्यामध्ये उभे काप केलेले हे बटाटे तळून घ्यायचे आहेत. बटाटे साल काढून उभे काप करायचे आणि अशा पद्धतीने हे ब्राउनिश असे तळून घ्यायचे आहेत. आता गॅस एकदम मंद ठेवायचा. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला फोडणीला घालायची ती म्हणजे मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, अद्रक पेस्ट घालायची आहे आणि बारीक चॉप केलेला कांदा फोडणीला घालायचा आहे आणि हा तेलामध्ये छान दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे.
अद्रक आणि बारीक चॉप केलेला कांदा
कांदा एक कांदा इथे मी एक आणि अर्धा असा बारीक चॉप केलेला आहे, म्हणजे दीड कांदा घेतलेला आहे आणि इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता कांदा टोमॅटो छान असा तेलामध्ये खमंग परतून घ्यायचा आणि आणि त्याच्यामध्ये किचन किंग मसाला घालायचा आहे दीड चमचा आणि पुन्हा हा मसाला तेलात परतून घ्यायचा. थोडंसं पाणी वरतून घालायचं जेणेकरून हा मसाला शिजेल पहा आणि छान असा साईडला त तर्री अशी येईल पहा तेलाची.
घालायचा आहे.
आता या मसाल्यामध्येच आपल्या काठेवाडी पद्धतीने बनवलेला मसाला तसेच काठेवाडी पद्धतीने बनवलेली हिरवी चटणी ती या मसाल्यामध्ये ॲड करून छान दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची
हा जो मसाला आपण तयार केलेला आहे हा दोन चमचे घालायचा आहे.
आणि हा मसाला पूर्ण असा तीन ते चार मिनिटं तेलामध्ये खमंग परतून घ्यायचा.
आता यामध्ये हे फ्राय केलेली वांगी
आता या मसाल्यामध्ये आपल्याला तळलेली वांगी, तळलेली गवार तसेच तळलेला बटाटा सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करून ही मसाल्यामध्ये छान दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची आहे, जोपर्यंत हा मसाला सर्व ह्याला कोटिंग होत नाही तोपर्यंत.
आणि गरम केलेलं पाणी आहे, हे गरम केलेलं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
गरम पाणीच ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, गार पाणी अजिबात ॲड करायचं नाही. जर तुम्ही गार पाणी ॲड करायला गेला तर ह्या भाजीची चव पूर्णपणे जाईल पहा. तर पहा आपण गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता चवीसाठी वरतून मीठ घालत आहे आणि खोबऱ्याचा खीस घालत आहे.
ओला नारळाचा
इथे ओलं खोबरं यूज केलेलं आहे, ओलं खोबरंच ह्या भाजीला यूज करायचं आहे आणि ही भाजी छान अशी एकजीव करून घ्यायची आहे आणि हिला झाकण ठेवून चांगली रटरट उकळी येऊन द्यायची आहे.
आपण हिला आता होऊन देऊया.
ह्या भाजीला छान अशी पाच मिनिटं रटरट उकळी येऊन दिलेली आहे. पाच मिनिटानंतर आपण या भाजीवरचं झाकण काढलेलं आहे. पहा मस्त अशी मसालेदार सुंदर अशी ही काठियावाडी रेसिपी आपली तयार झालेली आहे.
तो भाजी झाकण ठेवायचं.
आता गॅस बंद करायचा आहे आणि दहा पंधरा मिनिटं असेच झाकण ठेवून द्यायचे आहे आणि नंतर दहा पंधरा मिनिटानंतर या भाजीवरचं झाकण काढायचं आणि ही भाजी पहा अशा पद्धतीने आपली ही तयार होते. अगदी मस्त खमंग अशी ही काठियावाडी रेसिपी आहे पहा, खूप सुंदर होते आणि काठियावाडी लग्नांमध्ये, लग्न समारंभामध्ये ही भाजी हमखास ही बनवलीच जाते पहा.
ही काठीयावाडी शाकभाजी पुरीसोबत अगदी उत्कृष्ट अप्रतिम चवीला लागते. पहा वायटी फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपण बनवलेली काठीयावाडी लग्न समारंभात बनवली जाणारी शाकभाजी रिंगणानूगवारफली बटाटा शाक आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंटमध्ये कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही काठीयावाडी लग्न समारंभात बनवली जाणारी काठीयावाडी शाकभाजी रेसिपी तुम्ही पण नक्की बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या.
आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही काठियावाडी लग्न समारंभामध्ये बनवली जाणारी काठियावाडी शाकभाजीची रेसिपी रिंगणानूगवारफलीबटाटानूशाकभाजी तुम्हाला कशी वाटली ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Mire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.